बळ आहे पंखात तुझ्या, देऊ जगण्याला आकार, स्वप्न घराचे सुंदर माझे, देवा होऊ दे साकार. असे देवासमोर म्हणत आज पुण्यासारख्या शहरातच कित्येक कुटुंब आहेत. वास्तवात घराचा प्रश्न आणि त्यासाठी मोजावी लागणारी किंमत ऐकूनच अनेकांना धास्ती भरते. त्यात माझे एखादे रॉ हाऊस असावे आणि ते वास्तवात साकार होणे म्हणजे दुग्ध शर्करा योगच म्हटला पाहिजे. काळजी करू नका, तुमचे रॉ हाऊस बंगल्याचे स्वप्न साकार करण्यासाठी कृपा सिंधू डेव्हलपर्स आणि एम्पायर डेव्हलपर्स घेऊन येत आहेत लंबोदर विलाज. तेही हडपसर पासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर, अगदी माफक दरात. मागील काही वर्षात झपाट्याने विकसित होणारा पुणे शहरातील सोलापूर हायवे असा काही विकसित झाला आहे की आज तिथल्या जागेंची किंमत वीस पटीने वाढली आहे. हडपसर, मगरपट्टा सिटी, भेकराई नगर, फुरसुंगी, मांजरी, मुंढवा, केशवनगर, शेवाळवाडी, उरुळी कांचन, लोणी काळभोर, कदमवाक वस्ती या भागांचा विकास अतिशय वेगाने होत आहे. कृपा सिंधू डेव्हलपर्स आणि एम्पायर डेव्हलपर्स नेहमी तुमच्या गुंतवणुकीच्या दृष्टीने चार पावलं पुढचा विचार करून अवघ्या काही वर्षातच चांगला परतावा मिळावा असा विचार करूनच जागेची निवड करतात. आज या भागाशी संलग्न असलेला आणि एकूण दोन आणि तीन B H K row house project म्हणजेच लंबोदर विलास होय. सोलापूर रोड लगत R zone row house project सर्व सुविधांसोबत उपलब्ध. बाजारपेठ, Vishwaraj hospital, M I T aided university, शाळा, Loni railway station, P M T bus अशा सर्व सुविधा जवळच उपलब्ध आहेत. खडकवासला धरणातून कदमवाक वस्तीसाठी हक्काचे पाणी मिळणार आहे आणि त्या प्रकल्पाचे काम देखील सुरू झाले आहे. अष्टविनायकांमधील थेऊरचा चिंतामणी गणपती आपल्या प्रोजेक्टपासून दहा मिनिटाच्या अंतरावरच आहे. तसेच निसर्गाच्या सानिध्यात असलेले रामदरा मंदिर आपल्या प्रोजेक्टपासून जवळच आहे. स्वारगेट ते लोणी काळभोर असा मेट्रो प्रोजेक्ट फेज थ्री मध्ये लवकरच होणार आहे. अगदी तुमच्या मनातील किंबहुना त्यापेक्षाही चांगल्या जागेवर असणाऱ्या आपल्या या रॉ हाऊस बंगलो प्रोजेक्टला आजच भेट द्या. दोन B H K bungalow, area एक हजार पाचशे चोपन्न स्क्वेअर फूट प्लस तीनशे एकोणचाळीस square foot parking area, total area एक हजार आठशे त्र्याण्णव स्क्वेअर फूट. तीन B H K bungalow, area एक हजार आठशे एकोणतीस स्क्वेअर फूट प्लस तीनशे एकोणचाळीस square foot parking area, total area दोन हजार एकशे अडुसष्ट स्क्वेअर फूट. सुविधा आणि तपशील. भूकंपरोधक आर सी सी फ्रेमने केलेली रचना, लाल मातीच्या विटांचे बांधकाम, तसेच त्रेपन्न ग्रेडचे सिमेंट आर सी सीसाठी आणि त्रेचाळीस ग्रेडचे सिमेंट प्लास्टर आणि बांधकामासाठी. बाहेरील भिंतींना वाळूचे प्लास्टर, आतील भिंतींना स्मूथ प्लास्टर, दोन बाय चार फुटाच्या उत्तम दर्जाच्या टाईल्स, एस एस सिंकसह ग्रॅनाइट टॉप किचन प्लॅटफॉर्म.
एक्झॉस्ट फॅनसाठी तरतूद आणि water purifier. Kitchen wall tiles एक बाय दोन फुटाच्या. लिव्हिंग रूममध्ये टेक्चर डिझाईन आणि हॉलला सिलिंग पी ओ पी. पूर्व आणि पश्चिम दिशेला लॅमिनेटेड मुख्य प्रवेशद्वार. टेरेसवर दोन हजार लिटरची सिंटेक्स टाकी. पिण्याच्या पाण्यासाठी सार्वजनिक पाण्याची टाकी तसेच स्वयंचलित पंपाची सुविधा. गरम पाण्यासाठी प्रत्येक बंगल्यावर सोलर तसेच गिझरची सुविधा. ॲल्युमिनियम स्लायडिंग खिडक्या तसेच सुरक्षेसाठी सर्व खिडक्यांना ग्रिल आणि ग्रॅनाइटची संपूर्ण फ्रेम. कन्सील्ड प्लंबिंग तसेच उत्तम प्रतीचे कमोड आणि टॉयलेट बाथरूमला उत्तम दर्जाचे फायबरचे दरवाजे. बाहेरील बाजूला अपेक्स पेंट तर आतील बाजूला ट्रॅक्टर इमल्शन पेंट. अखंडित वीज पुरवठ्यासाठी जनसेट पॉवर बॅकअप तसेच उत्तम प्रकारची कन्सील्ड कॉपर वायरिंग. सुशोभित मुख्य दरवाजा आणि प्रवेश लॉबी. पाणी आणि ड्रेनेजची स्वतंत्र लाईन. रहिवाशांच्या सुरक्षेसाठी सिक्युरिटी केबिन, कॉमन एरिया आणि C C T V camera. Garden, sit out area, मंदिर. प्रत्येक बंगल्याला नेम प्लेट तसेच लेटर बॉक्स. प्रत्येक बंगल्याला पार्किंगमध्ये अँटी स्किड फ्लोरिंग. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत आर सी सी रस्ता तसेच संपूर्ण वॉल कंपाऊंड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये वृक्षारोपण. प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र भिंतीचे कंपाऊंड आणि gate. Jogging track, children play area. प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र car parking. Gudi Padwa launching offer. त्रेसष्ट लाखांचा दोन B H K row house फक्त छप्पन लाखांमध्ये, तर पंच्याहत्तर लाखांचा तीन B H K row house फक्त सदुसष्ट लाखांमध्ये. तर वाट कसली पाहताय? लगेच संपर्क करा. पत्ता: कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, पुणे. संपर्क सात दोन चार नऊ पाच नऊ शून्य सहा शून्य दोन, सात दोन चार नऊ सात चार शून्य सहा शून्य सात. प्रोजेक्ट बाय कृपासिंधू डेव्हलपर्स आणि एम्पायर डेव्हलपर्स. अकरा वर्षांच्या विश्वासाची परंपरा.